जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील अंगलगाव येथे ढगफुटीसारखा पाऊस झाल्याने शेतकऱ्याचे कापूस, सोयाबीन, मका या पिकात पाणी साचल्याने शेतीला तळ्याचे स्वरूप आले असून शेतकऱ्याचे मोठमोठे नुकसान झाले आहे. अंगलगाव मध्ये आमदार बबनराव लोणीकर, तहसीलदार यांनी शेतात झालेल्या नुकसानीची पाहणी केली.
दोन्ही बाजूचे जे गावं आहेत ते दोन्ही बाजूनं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. सातोन्याला शंभर मिली जरी पाऊस दाखवित असलं मशीन ते तरी शंभरपेक्षा जास्त दीडशे दोनशे मिली पाऊस झालेला आहे. मूग आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, ऊस आहे, बागायती क्षेत्र आहे आणि हे सगळे पिकं आता शेतकऱ्यांचे गेलेले आहेत. प्रशासन संपूर्ण आता माझ्यासोबत आहे, तहसीलदार आहेत, आमचे एस डी ओ आहेत कृषी विभागाचे, तलाठी, ग्रामसेवक, बी डी ओ, सगळी यंत्रणा शासनाची. आम्ही आता अंगलगावमध्ये आलो, याच्या अगोदर सेलगावमध्ये गेलो आहोत. तर या गावातल्या सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते सगळ्यांची भेट झालेली आहे आणि ही सगळी नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी तहसीलदार, एस डी ओ यांच्या मार्फत हा सगळा प्रस्ताव कलेक्टरकडे जाईल, कलेक्टर मार्फत शासनाला जाईल आणि आम्हाला अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर तासाच्या आत ही सगळी माहिती वरती पाठवायची असते आणि जमीन वाळल्यानंतर त्याचे डिटेल पंचनामे होतील. सर्व गावकऱ्यांना, ह्या सगळ्या गावच्या लोकांना, अंगलगावच्या लोकांना मला विनंती करायची आहे की कसुरा काठचे जे काही नुकसान झालेलं आहे, जमिनी वाहून गेल्या असतील, पिकं वाहून गेले असतील, सडले असतील, तर त्याची तंतोतंत माहिती द्या. ज्याचं नुकसान झालं त्याला शंभर टक्के मदत मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे आपल्यासोबत आहेत. पण आपल्याला तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, त्यांना मदत करावी लागेल, सहकार्य करावं लागेल आणि खरी आणि वस्तुस्थिती माहिती द्यावी लागेल. विनाकारण काही त्यांना अडचण येऊ नये असं आपण सर्वांनी ठरवावं. आपली सगळी लोकं खूप चांगली आहेत. ज्याचं नुकसान झालं त्याला शंभर टक्के मदत मिळेल, यात कुठलीही शंका नाही.
जे काही पिकं येतं ते पूर्ण उद्ध्वस्त झाले आणि शेतकऱ्याचे जे काही शेतीसाठी सामग्री लागणारी, थोडक्यात स्प्रिंकलर पाईप असतील, ठिबक सिंचन असेल, ह्या सर्व ज्या काही शेतीसाठी लागणारे अवजार आहेत याचं प्रचंड मोठं नुकसान झालं, म्हणजे ते वाहून गेलं पाण्यात.
शेतीचारा
आणि शेती चारा, स्प्रिंकलर, ठिबक, बैल, बैलासाठी जे काही चारा लागत होता, असे प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. शासनाला मी एवढीच विनंती करील की या पूर्ण जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना जास्तीत जास्त.